नमस्कार सगळ्यांना. तर आता संध्याकाळ झाली, स्वयंपाक करायचा टाईम झाला आहे ना. आज आमच्याकडं स्पेशल म्हणजे लई दिवसातनं मासा आणले तर बरं का. तर इथं मी स्वच्छ धुवून ते घेतले, ह्याच्यात हळद आणि मीठ टाकून ठेवलं आहे. तर काय आपलं भाजायचं तर मासं मसाला लावून आणि तळायच्यात आणि भाजी करायची मस्त त्याची माशाची. तर इथं खोबरं मी बारीक करून घेतलं, ह्याच्यात ते टाकलं आहे अद्रक. म्हणलं लाईट जाईल, लय आबाळ आलं तर त्याच्यामुळं त्याच्यात काय लसूण ते सोडून टाकला नाही बरं का. इथं थोडंसं खोबरं आहे, त्याच्यात लसूण सोलून पेस्ट केली. तर ते लय सुट्टं म्हणजे वाळलं खोबरं आहे, त्याच्यामुळं असं एकदम सुटा सुटा दिसतोय का. तर आता आपण मासं करायचं आहे. तर इकडं सासूबाई भाकरी करतात आहे. मला काय बांगड्यामुळं काय भाकरी करायला येणार ते. तर तिकडं भाकरी चालू आहे चुलीवर आणि इथं माझं गॅसवर माशाची रेसिपी चालू आहे. आता तिकडं जरा पीठ ज्वारीचं जरा वेगळंच आहे, म्हणजे मोठं दळून दिलं त्यांना काय भाकरी ती होत नाही, ते वळणी येत नाही ते. तर इथं कालच दळून ठेवलं, ती आणलं आहे पीठ बरं का ज्वारीचं. तर ही ज्वारीचं पीठ घेऊन जायचं आहे तिकडं आणि मकाच्या पण भाकरी करायला चालू होते. तर चला जाऊ आपण सासूबाईकडे. आता इथनं अंधार आहे, आधी दरवाजा लावते तर माझा जाऊन माशात तोंड घालत. किती अंधार आहे इकडं बघा. आणि इथं शेंगा वाळू घातले ते 2-3 दिवस जातात त्या शेंगाला, तर शेंगा वाळू घातले ते. बघा चुलीवर भाकरी चालू आहे ते. हां, इथं मकाच्या भाकरी चालू आहे ते करायला. दिसतंय का इथं उजेड?
दिसतंय काय लाईट
गॅसवरच करायचे तर पण गरम पण होत आहे ना. करायला म्हणलं लय दिवस झालं चुलीवरचं काय खाल्लं नाही.
चुलीवर बरं वाटतं ते गं.
टेस्ट मस्त लागते. आज काय माशाचं कालवण आहे त्याच्यामुळं भारी टेस्ट लागेल.
माशाच्या कालवणाची चुलीवरच्या भाकरीची.
तर वाशाटात मकाच्या भाकरी एकदम मस्त लागते बरं का चुरून खायला. ते कधी कधी बघा खाऊन एखाद्या दिवशी लय भारी लागते ते. तर इथं भाकरी चालू आहे, त्यांना मला करायची माशाची रेसिपी. तर आता मी करते मासं भाजायच्या तर निमं तेलात तळते आणि निम्मा मसाला लावून करते आणि माशाचं कालवण.
निम्मं भाजायचं, बेसन लावून जरा लावून तळायचं.
नाही, डायरेक्ट तळायचं.
तळायचं.
हळद आणि मीठ लावून.
होय.
चांगलं होतात तसं.
होय, तसंही होतं चांगलं.
आता राहिलेला माझा स्वयंपाक मी करून घेते. त्यांचा फोन आला होता, आम्ही जवळ आलोय. त्यांना म्हणलं तुम्ही फोन करा, मग आम्ही स्वयंपाक चालू करतो. तर इथं आले मी आता किचनमध्ये. तर आता चला बघूयात आपण माशाची रेसिपी माझ्या स्टाईलमध्ये बरं का. काही अपेक्षित असलं तर सांगा नक्की कमेंट करून, तुम्ही कशी करताय रेसिपी माशाची मला कमेंट करून नक्की सांगा. आता इथं तव्यात आधीचा एक घाणा झाला बरं का माशाचा, लक्षातच नाही माझ्या व्हिडिओ काढायचा. तर चला म्हणलं राहिलेलं आपलं करून घ्यावं. तिथं तेल ओतून घेते मी. आता मोबाईल धरायला मी कोण नाही, माझी मीच धरते, माझी मीच स्वयंपाक करते, माझी मीच व्हिडिओ करते. तर ह्याच्यात टाकलं ही लसूण आणि अद्रक पेस्ट. आता ह्या खोबऱ्यात तर अद्रक आहे, त्याच्यात काय मी अद्रक टाकलं नाही. बघा, हे चांगलं भाजू द्यायचं नाही बरं का, म्हणजे थोडंसंच कच्चं ठेवायचं आहे, कारण आपल्याला त्याच्यात मासं टाकायचे आणि ते पूर्ण मासं भाजूस तर ते होतं आहे, भाजतं आहे. आता इथं एवढं राहिलं तर बघा मासं, बघा असा मसाला झाला आहे. तरी मासं मी टाकते आता तव्यात. आणि हलवून घ्यायचं. ते भाजलं नसल्यामुळं कसं बी हलवलं तर हलवायला येतं ते, पण भाजल्यावर काय होतं, असं हलवलं का नाही उलटण्यानं तर सगळं माशाच्या खांडोळ्या ते सगळ्या मोडून पडतात ते. तर ह्याच्यावर टाकायचं आपल्याला थोडंसं खोबरं. हे बघा, खोबरं टाकायला लागले मी त्याच्यावर. आता ह्याच्यात काय मी थोडंसंच मीठ टाकणार आहे, कारण मीठ आणि हळदच लावून ठेवलं होतं मी मासं. कधी कधी आपल्या प्रमाणात जर मीठ टाकलं तर खराट होतं ते. हे बघा, मसाला मस्त लागला आहे आता, खोबरं ते त्याला मस्त खांडोळ्यांना लागले. आता ह्याच्यावर थोडंसं मीठ टाकायचं आहे.
आता ही भाजायला मसाला लावून ठेवलेत आणि इकडं बघा पातेल्यात हळद मीठ टाकून हे ठेवले तर मासं. तर ही मासं का नाही तळायच्या तर नुसते तेलात, त्याला आता मीठ टाकायची बी गरज नाही. मस्त ह्याला मिठाचं पाणी ह्याच्यात जिरतंय आणि तळून घ्यायचं तेलात नुसते. आणि ही माशाची तोंड आहे ती, तर ही पण काय करायचं आहे आता ह्याची आपल्याला कालवण करायचं आहे माशाचं. आता ह्याच्यात टाकायचा आहे सुहाना मसाला. हे मस्त असं हलवून घेतलंय. आता ह्याच्यावर ताट झाकायचं आहे, पाणी सुटतं, मीठ टाकल्यामुळे ह्याच्यात पाणी सुटतं बरं का माशाला, आणि मस्त असं शिजून घेतं ते. तर कधी कधी काय होतं, वाळलं खोबऱ्याचा खीस केल्यामुळं पाणी सुटत नाही लवकर, मग थोडासा पाण्याचा शितोडा मारावा लागतो, नाही तर मग शिजत नाही, तर आपलं कसं राहतं ते. तर इथं आता मी झाकून घेते. बघा असं ठेवलं ते मासं ताटात बसते तसं, आणि हे ताट ह्याच्यावर झाकायचं. आता ह्याला पाणी सुटू द्यायचं आहे. आणि त्यांचा फोन आला होता, जवळ आल्या तर अजून 10-15 15-20 मिनटं लागतील यायला म्हणलं. तर माशाच्या कालवणाला काय लय उशीर लागत नाही, कारण फोडणी दिली की माशाची मुंडकी त्याच्यात टाकली की लगेच शिजले की झाले, भाजी तयार तयार होते. आणि तेलात तळलेलं मासं गरम गरमच खायला छान लागतं बरं का. नाहीतर काय होतं, तर आता गरम आता भाजलं मासं आणि काढलं की थोड्या खायच्या टायमापर्यंत सगळं असं चिकट चिकट होतं ते. आलं बघा 10-20 मिनटं म्हणलं होतं <laughs> लागल टाईम यायला, तर आलं मध्येच. मोबाईल धरायला माझा लय हात गळू आलाय.
असं आहे का?
तर मग काय तर.
धन्यवाद धन्यवाद. तर आता तुमचं काय चालू आहे इकडं?
चालू आहे माझं माशाचं कालवण बनवायला.
बरं, हात गोळा आलाय का?
मग काय अहो, हे हात दुखायला लागला म्हणून इकडच्या हातात धरला मोबाईल.
मग आता हात धरू का मोबाईल धरू नेमका?
हात नका धरू, मोबाईलच धरा.
बरं बरं, चालतंय की. अशी कामं लावते ते बाया.
आणि मग खायचं काय सुखाचं आहे होय.
<laughs> चालू आहे की ते टाकले ते की मस्त.
हो टाकले, एक गाणं झाला की.
मी तर म्हणलं होतं तळूनच करते काय की.
नाही म्हणलं आता तुम्ही आल्यावरच करावं, तुम्ही म्हणला 10-15 मिनटं लागतील.
हा.
मग आधी तळ असं तर म्हणलं तिकडं बी भाकरी होते त्या, त्यामुळे म्हणलं आधी भाजूनच घ्यावा. तरी बघा मासे.
कोथमीरच नाही आहो.
कसं म्हणता?
कोथमीरच नाही म्हणलं.
कोथमीरच नव्हती अगं बाजारात, मी गेलतो तेव्हा.
होय.
हा, नव्हती जरा, काय कोथमीर जरा ओढत बसलोय बाजारात बी. हम्म? शिजलं का मासा? का किती उशीर झालाय, भुका लागले ते.
झालं झालं. भुका लागल्या की तुम्हाला.
मला तर वाटलं आता ताटच वाढते का की आले आल्या.
होय.
दर्शन, हा भाजलं का मासा? ओके मध्ये कचरा बरं का.
हो, भाजलं. हा हा परत भाजायचं.
ते लोखंडी तवा ठेवायचं का नाही म्हणजे मग? हा, ते तळायचं, ही तळायचं का काय करायचं?
नाही, खास नाही तर होत त्याच्यात. कुठं लोकांनी ते तवा तसला आहे डोशा होय तळायच्या तर.
तळायचं का?
तरी बघा मास भाजून झाले तर.
हा, तसंच आहे ते. ट्रॅफिक जाम केले दारात त्यांनी, ट्रॅफिक जाम.
मी बी पडले असते.
हा,
तर शिजलं का असं बघायचं, त्याच्यात उलताना बुडतंय बघा.
असं
योगेश भाऊ, योगेश भाऊ आलेले माघारी केलं.
मोबाईल चार्जिंग लावलाय.
एकटा जीवाले आले ते मत्स्य खायला बघा कसं बांधलंय.
तब्येत नाही हो जरा बरोबर, दवाखान्यात आलो, सलाईन लावलं होतं.
हा, सलाईन लावलंय का? बरं बरं.
पण गार लागते, हात पाय धुले तिथलेच गार लागायला लागले.
कार्प बांधलं, त्यांना माहितच नाही व्हिडिओ चालू आहे, एकदम झालं गाच करून.
एकदम चालू आहे.
बरं चालतं, या बा, होत आले आता. आता तळ्या.
चव नाही तोंडाला म्हणून मेवण्यानं आणले ते मासं खायला.
हा, मास हा ना, चव गेली त्यांची.
पण मी आता नॉनव्हेज कमी कमीच खाणार आहे, खायचं मला त्रास होतोय अहो.
मग सोडूनच देणार आहे का?
कमी खाऊन आता शिजल्यावर भाजल्यावरच फक्त खायचं, तवर खायचंच नाही.
नाही, त्रास होतो अहो मला लय.
हा, काय सुद्धा होत नाही. पूजा, झालंय, भाजलंय ना आता, तळून वगैरे
अहो हो, झालं
अहो ते लय चिटकलं की खाली.
घ्या. हम्म, मसाला आहे ते खालचा.
मसाला आहे. तर हे बघा भाजल्या तर मासा आता. यशचं चालू आहे तिकडे जेवायला. बस का एवढं भाजायला? हे तळायचं ते या आणि कालवण करायचं.
मुंडके ह्याच्यात आहे काय?
ओके.
हा, कालवण करायला. तर इथं आता मास तळायचं तर बरं का. इथं तेल गरम करायला ठेवलंय आणि तापलंय. आता हे सगळं मासाचं आहे ते त्याच्यात तुकडं टाकायचे, एकदम नाही, एक एक दोन दोन तीन तीन असं तेलात बसेल तेवढं टाकायचं. आणि भाजीला तिकडं मुंडकी माशाची काढून ठेवली ती, तर त्याची योगेश भाऊ म्हणले तर मी करतो भाजी. भाजू का भाजता योगेश भाऊ? टाका ये, दोन दोन टाका, हळूच टाका,
कसं
तीन टाका. हा,
त्याला ते हॉटेलमध्ये पावडर लावते का, त्याच्यामुळे कडक होतं ते.
हे बी असं कडक होत होते, पण खायला लगेच पाहिजे तर गरम गरम. आता हे तेल गरम केल्यामुळं खाली चिटकत नाही तर बरं का मासा. आणि तेल नाही गरम झालं की खाली त्याला कढईला चिटकून बसतात.
चिटकून बसेल कढईला.
हां, तर इथं बघा अजून काय पडली केली नाही माशाची, सगळं झालं.
तेल तापलं चांगलं म्हणजे होतं ते.
अंगावर उडेल
आणि ह्याला खोबरं हे लावलं का ते तेलात काळं काळं होतं, म्हणून काहीच नाव आहे, नुसतंच तळायचं.
हा.
मीठ हळद.
लय भारी लागते ते, एकदा करून बघा तुम्ही. नुसतं त्याला मीठ आणि हळद लावायची आणि कडक तेलात तळून घ्यायचं.
ज्वारीचं पीठ जरा लावते बरं का, पण असं ते लय तेलात तळून चालत नाही, मग ते असं सगळ्या तेलात काळं काळं होतं सगळं.
हा, आणि तेल पण खराब होतं. तर नुसतं तेल मीठ आणि हळद लावून एकदम भारी बघा कडक जार मासा होते ते. आता मी आधीच तळून घेतलं, नाही तर म्हणजे आल्यावरच तळावं. तर हे बघा भाजल्यात आता मासा एकदम कडक. इथं कालवण करायला चालू आहे बरं का माशाचं. योगेश भाऊ म्हणलं मी करतो.
कांदा टाकलाय भाजायला आता.
ह्याचं बी एक कारण आहे बरं का, आमच्याकडं तिखट जास्त होतं कधी कधी आणि योगेश भाऊ काय तिखट खात नाही. तर ह्याच्यात कांदा टाकलाय, उभा चिरलाय बघा कांदा. गॅस वाढवायचा.
हे लसूण आहे ना,
हा, लसूण आणि खोबरं थोडं.
कांदा पण टमाटे लय महागायचे आता. 30 रुपयाला पाव किलो टमाटे, 120 150 रुपये किलो. कांदा लाल भाजायचा आणि ह्याच्यात परत ही खोबरं आहे काढलेलं टाकायचं परत. आणि किंग मसाला, फिश मसाला, रस्सा मसाला,
इथं बघा भाजून घेतलं ते, आता तळून घेतलं त्या मासं. मस्त असं दिसत का नाही सोनेरी कलरचं.
लसूण टाकलंय का आलं लसूण काढलेलं. त्याला इसवर टाकावं लागेल काळा मसाला.
हा, आईनं दिलाय ते टाकू आज.
हा, त्यांनी रात्री दिलाय.
तीच टाकून बघू आता. तिखट असेल थोडंसं टाकावं लागेल.
ते खोबरं ह्याच्यात काढलेलं हे टाकायचं भाजायला.
काही टाकायचं आजच्या दिवस, तुम्हाला बी तिखट सोसत नाही घरचा.
हम्म? नाही टाकू किती, ते चांगलं लागेल चवीला.
हां, हे बघा आईनं इसूर दिलाय, आमच्यातला आहे पण जरा वेगळाच लागतोय, तिखट लागत नाही, त्याच्यामुळं आईनं दिला. आता ह्याच्यात टाकायचं ह्या कालवणात, जरा बेतानं टाकावं लागत नाही तर तिखट जाळच कालवण होईल. आता ह्याच्यात काय आम्ही माशात ती टाकल्या नाही बरं का, हां, कारण ठसका लागला असता लगे आणि चटणीनं, त्याच्यामुळे नुसतं मीठ आणि हळदच टाकली आहे.
नुसतं तळलं ते.
बघा आता मसाला भाजायला लागला.
चांगला लाल असतं भाजायचं म्हणजे चांगला भाजला जातो.
आता ह्याच्यात मसाला टाकला बघा,
फिश मस्त हे काय रस्सा मसाला.
फिश करी मसाला, फिश करी मसाला
त्यात केसर टाकावं लागेल थोडाफार.
मग चमचा घेतली. बघा कसा कलर आलाय,
वास तर मस्त आली. लय तिखट आहे.
थोडीच टाक, हाय तिखट बस तेवढाच.
मीठ टाकावं लागेल ना, मीठ नाही टाकलं.
हां, वाटीत काढून ठेवलंय मीठ. बरणी घासायला टाकली नाहीतर सगळं टाकतात. जरा आळणीचं असू दे
माझा हाताला लय आज खराटपणा आहे.
मग काय तर खराच होय. आता ह्याच्यात माशाच्या खंडोळ्या टाकायच्या.
थोडं भाजून दिलं का टाकायचं.
कशी तरी आली बघा मस्त पैकी.
आता हे टाकायचं मुंडके ह्याच्यात.
मीठ टाकलं?
नाही टाकलं. 3.5 मुंडके येते. हे अर्ध आहे. बारकं मुंडकी.
बारका माणसं होता. तर इथं पाणी पण ओतलंय आता भाजीत, मुंडकी ती टाकल्या ती. तर चला आता मला बी बाकीची काम आहे ती, यांना आता जेवण करायचंय. लगेच जेवण करायचंय.
हा, जायचंय मला घरी. पावसा पाण्याच्या आधी.
योगेश भाऊला जायचंय बघा घरी. नाही तर माणसाला अजून कोण कोण म्हणते ते इथं राहिलाय तिथं राहिलाय, तर जायचंय त्यांना बी. त्याच्यामुळे लवकर जेवण ठेवून करायचंय. मला बी काम आहे ते. पोरांना उद्या सकाळ शाळेत जायचंय.
सलाईन दुपारी लावली होती आणि आता अजून गेलतो म्हणून उशीर झाला. मला एकट्याला गाडी चालवायची नव्हती, पण आता बरं वाटतंय.
तर चला या जेवायला मग आता सगळ्यांनी.